तर नमस्कार मित्रांनो, आज शनिवार आहे. आलो होतो गावी परत. खूप दिवस झाले ब्लॉग कोणता टाकला नव्हता आणि सुट्टी होती. अक्षय वगैरे पण गावी आला होता. म्हणलं चला गावी जरा जाऊन येऊया. आणि आत्ताच उठलोय, उठलो म्हणजे सकाळी झोपलो आणि आता उठलोय. हे पोरं आली उठवायला, अक्षय उठवायला आला होता. तर अक्षय चालला होता धरणावरती मासे आणायला. तर त्याने काहीतरी बरण्या वगैरे लावून ठेवल्यात. तर बघतोय बरण्या वगैरे घेऊन येतो. माशांसाठी लावून ठेवल्या होत्या त्याने बरण्या. तर आत्ताच उठलोय, उठवलंय आणि चाललो धरणावरती. बघूया आता किती मासे भेटत आहेत ते. आणि पाऊस वगैरे थोडा थांबलाय आता, पाऊस वगैरे शांत आहे, पाऊस वगैरे कमी आहे आता सध्या. 8 दिवस झाले गावी पाऊस नाही. तर जाऊन येतोय धरणावरती, तुम्हाला दाखवतो. चल. हा आलो. इकडे चल. इकडे इकडे चल. मस्त पारू वगैरे पडलाय, तुम्हाला दाखवतो गवतावरती छोटा छोटा. तर पाऊस कमी झालाय आता, तर पारू पडलाय. थांब रे. चाला चल. ते वरती निवले बोलवायला गेलेत. चल. मस्त सकाळ नाही, बांधवाने हे गुरं पण चारवायला आणते. हो, मस्त सगळे हिरवगार झाले. हो, ही बरणी घेतलीस ना? हा चल. आम्ही निघालोय, ह्याला पण घेऊन चाललोय. ह्याला जरा फिरवतो. ह्याला काय आई घरी असल्यावरती जास्त फिरवत नाही, तर मी आल्याच्या नंतर ह्याला फिरवत असतो कुठेतरी गाडीवरती घेऊन जाऊ.
काय बॉम्ब फिरत
बघताय माझ्या मागे.
तर आलो आता वरती धरणावरती. अक्षय माझ्या अगोदर 2 दिवस अगोदरच आला होता, सुट्टी होती 15 ऑगस्टची त्याला, आणि 2 दिवस अगोदरच आला होता. मी काल आलो, सकाळीच आलो 2 दिवसासाठी. म्हणलं शनिवार थोडं गावी जाऊन येऊया. गावी फिरून आल्यावरती जरा बरं वाटतं. एवढा इकडे वरती धुका वगैरे पडलाय चांगला.
गेलं होतं.
तो पुढे गेलाय, तो धावत राहील आता पुढे पुढे. कुठं पण फिरत राहतो. चल मला दाखवतो वरती आले धरणावरती. ते पावसाळ्यात पाणी आता चांगलं भरलं आहे याच्यामध्ये. तर उन्हाळ्यामध्ये कमी असतं पाणी, आता चांगलं पाणी आहे. अक्षय भरणे इथेच लावलेस ना कुठेतरी?
पुढे आहेत. चल.
आत्ताच जे सूर्य पण उगवतोय हे बघा. का आलेत
आज तर एवढं काही खास नाही.
कसे काय? आजचा खाना पसंत नव्हता वाटतं.
त्या फसाला येतच नाही, साध्या फसाला सगळे येत चांगलं. ते बाहेर ठीक आहे.
हे बघा मासे थोडेफार आलेत ह्याच्यामध्ये पण. आज कमी येत होतं कालच्यापेक्षा ना.
मजा नाही. काल मस्त होते.
हे बघा मासे. ह्याच्यामध्ये पण काहीच नाही वाटतो, कमी आहेत. हे बघा याच्यामध्ये मासे पण मिक्स आहे आणि छोटे कोली पण मिक्स आहे. ह्याला काय झालाय?
हे बघ कोलिम. अरे पडली.
अरे गडदा वॉन्टेड आहे.
कुठं आहे?
मध्ये.
अच्छा अच्छा, मला वाटलं खाली पडली तुझे.
अरे यार, टाक पीक मग काय काय खाऊन दे काहीतरी.
नाही, दिवसाचे काय जास्त टाकून फायदा नाही.
मी त्यांना खाल.
दिवसाचे काय जास्त टाकून फायदा नाही. हा बरोबर. तीन कोलबे, तीन कोलबे आहेत ना. हे भेटतात आमच्या धरणामध्ये. आणि बाकी
येडा आणि त्याच्यासोबत येडा फ्री भेटतो.
<laughs>
मार मार.
काय हो रात्री आवाज आहे का?
ह्यांना पण अंग आहेत तो, यांना पण अंग आहेत.
थांबा, मोर ओरडतोय इकडे, इथे मोर बसलाय, तो ओरडतोय. आत्ता आवाज आला, थांब, आवाज येईल बा आता परत. असं थोडी दिसणार आहे. अरे जाईल खालती तू. <laughs>
तुला काय तू फेकायला गडी बघ.
चल. चल.
स्वतंत्र काय असतं त्याला.
हा हो.
तुला काय काम नाही, आम्हाला देवाच्या डोंगरावर जायचं.
तो मोठा.
मगर भेटली काय बघायला?
हे बघा मासे
ऊन घ्यायला येते ना बघ.
अजून आहेत ना? काढ पण तिकडं आहे पूर्ण मस्त. पाणी पण वाढलंय चांगलं आता तिकडे. अक्षय इथे पण लावू शकतो, इथे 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 जागा आहेत. तुझ्या कधी येणार आहेस? आज मुंबईत जायचं आहे.
भेटलं नाही का? तुला फसवलं ना आज बघायला.
काय
काय नाही भेटलं का?
कमी भेटलेत तर माझ्यातले आहेत ते कालचं घेऊन जा अर्ध.
नाही नाही, ते घेऊन जा मग.
जा, मी मुंबईत नाही घेऊन जाणार आता.
मग.
तर मासे पकडले आताच आणि निघाले आता धरणावर, चाललो घरी परत. आणि आत्ता अजून कुठेतरी दुसरीकडे जायचं बोलतायत, माहिती नाही. कुठे एक मंदिर आहे तिकडे जायचं आहे, तर दाखवतो तुम्हाला दुसऱ्या ब्लॉगमध्ये. तर आता निघालो खालती घरी, तर हा ब्लॉग इथे संपवतो. भेटू आपण आता पुढच्या ब्लॉगमध्ये.